आषाढी एकादशीनिमित्त शहरातील विविध शाळांमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी चिमुकल्यांनी विठ्ठल रुक्मिणीसह बालवारकऱ्यांची वेशभूषा केली होती. शालेय परिसरात दिंड्या काढण्यात येऊन विठू नामाचा जयघोष करण्यात आला. याशिवाय काही शाळांमध्ये रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे शाळेचा परिसर विठ्ठलाच्या गजराने भक्तिमय झाला होता. या निमित्ताने सातपूर शहरातील मनपा शाळा क्रमांक 26 स्वारबाबानगर शाळेत देखील आषाढी एकादशीचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा सादर करून दिंडी आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत दिंडी काढून टाळ मृदुंगाच्या गजरात विठू माऊलीच्या जयघोषात शाळेत भक्तिरस निर्माण केला. समाजप्रबोधनासाठी विद्यार्थ्यांनी सादर केलेले पथनाट्य विशेष आकर्षण ठरले. याप्रसंगी सातपूर स्वारबाबानगर मनपा शाळा क्रमांक 26चे मुख्याध्यापक शरद रुमाले, अंजुम तांबोळी, दीपाली जाधव, मोहिनी सोनजे, सतीश गोमासे आदी शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Nashik तकसाठी रमेश खरात, सातपूर.